नवीन वर्ष दोन हजार चोवीस प्रारंभ होत आहे. या नवीन वर्षाचं कॅलेंडर घरात लावताना वास्तुशास्त्राचे नियम नक्की पाळा. मित्रांनो, या कॅलेंडर संबंधी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुमच्या मनात अनेक दिवसांपासून एखादी इच्छा अपूर्ण आहे, एखादं काम अडलेलं आहे, ते काम पूर्ण होत नाही, तर या नवीन वर्षात हे काम पूर्ण होण्यासाठी, तुमच्या मनातील ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपण नक्की करून पहा. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय केल्यास आणि तुम्हाला तुमच्या गुरूंचा, कुलदेवतेचा, इष्टदेवतेचा आशीर्वाद प्राप्त झाल्यास ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल, त्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल. हा उपाय नक्की कसा करावा, चला तर जाणून घेऊया. लक्षात घ्या, हा उपाय करण्यासाठी आपल्या कॅलेंडरची दिशा योग्य असणं फार गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात कॅलेंडर आणि घड्याळ या दोन वस्तू कधीही दक्षिण दिशेकडे लावू नयेत. दक्षिण दिशेकडे याचा अर्थ दक्षिणेकडील भिंतीवर. अगदी साधा सोपा नियम तुम्हाला सांगतो. घड्याळ आणि कॅलेंडर आपल्या घरात लावताना आपलं तोंड कधीच दक्षिण दिशेकडे होणार नाही याची काळजी घ्या. समजा तुम्ही घड्याळामध्ये किती वाजले अशी वेळ पाहत आहात, तर ही वेळ पाहताना तुमचं तोंड दक्षिणेकडे होता कामा नये. किंवा कॅलेंडरमध्ये दिनदर्शिकेमध्ये तारीख पाहताना तुमचं तोंड दक्षिणेकडे होता कामा नये. कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावं? कॅलेंडर लावण्यासाठी उत्तर दिशा सर्वोत्तम दिशा मानली जाते. जर तुमच्या घरात धन म्हणजेच पैशांचे प्रॉब्लेम्स आहेत, पैसा येत नाही, उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा आहे. कुबेर हे धन अधिपती देवता आहेत. उत्तर दिशेला कॅलेंडर लावल्यास आपल्या घरात धनप्राप्तीचे, धन आगमनाचे नवनवीन स्रोत निर्माण होतात. नवनवीन मार्गांनी, अनेकविध मार्गांनी आपल्या घराकडे पैसा येऊ लागतो. ज्यांच्या घरात सातत्याने आरोग्याच्या समस्या असतात, सतत कुणी ना कुणी आजारी असतं, अशा लोकांनी पूर्व दिशेला कॅलेंडर लावावं. ज्या दिशेला सूर्य उगवतो अशा पूर्व दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावल्यास घरातील लोकांच्या आरोग्यामध्ये सुधारणा झालेली दिसून येते. पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्यास धन येण्याचा जो मार्ग आहे, जो प्रवाह आहे, तो खंडित होत नाही. सातत्याने धन येत राहतं. धनाचा प्रवाह सातत्याने वाहत राहतो, पैसा सतत येत राहतो.
तर या तीन दिशा अत्यंत शुभ आहेत, दक्षिण दिशा मात्र अशुभ आहे. तर जो उपाय आपण करणार आहोत हा उपाय करण्यापूर्वी कॅलेंडर लावण्याची दिशा कृपया निश्चित करा. तुम्हाला नक्की काय हवं आहे? आरोग्य हवं असेल पूर्व दिशा निवडा. धनसंपत्ती फार मोठ्या प्रमाणात वाढावी हे हवं असेल उत्तर दिशा निवडा. आणि जर धनाचा सातत्याने प्रवाह निर्माण व्हावा, सतत थोडं थोडं का होईना मात्र धन येत राहावं, त्यामध्ये खंड पडू नये असं वाटत असेल तर पश्चिमेची दिशा योग्य आहे. नेहमी लक्षात ठेवा, कॅलेंडर घरामध्ये लावताना त्याची पानं सतत फडफडत आहेत, उडत आहेत अशा ठिकाणी ते लावू नका. अनेकदा बाहेरून येणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेमुळे किंवा घरामध्ये आपण फॅन वगैरे लावतो त्यामुळे कॅलेंडरची पानं सतत फडफडत राहतात. यामुळे आपली जी वेळ आहे ती बाधित होते. आपला जो टाइम आहे, जी काही आपली चांगली वेळ चालू आहे ती बाधित होते असं मानलं जातं. कॅलेंडर नेहमी स्थिर राहावं आणि म्हणूनच कॅलेंडर खिडकीजवळ न लावण्याचा सल्ला आपल्या धर्मशास्त्राने दिलेला आहे. तसेच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे अनेक जण कॅलेंडर लावतात. यामुळे आपलं जे भाग्य आहे ते बाधित बनतं. घरातील लोकांच्या प्रगतीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. मित्रांनो, कॅलेंडर लावताना नेहमी लक्षात ठेवा, आपल्या घरातलं जुनं कॅलेंडर हे अनेक जण काढत नाहीत आणि त्याच कॅलेंडरवरती नवीन कॅलेंडर हे अडकवलं जातं. यामुळे फार मोठ्या प्रमाणात नवीन येणाऱ्या वर्षाचं नवीन येणाऱ्या वर्षामध्ये ज्या काही संधी तुम्हाला मिळणार होत्या त्या बाधित होतात. जुन्या कॅलेंडरचे दोष तुमच्या नवीन वर्षाला लागतात. तेव्हा जुनं कॅलेंडर व्यवस्थित गुंडाळून ते सांभाळून ठेवावं. कॅलेंडर नेहमी एक किंवा दोनच आपल्या घरात असावीत. मी जुन्या कॅलेंडर बद्दल बोलतोय. जसं की दोन हजार चोवीस हे साल सुरू होणार आहे तर तुमच्या घरात जास्तीत जास्त दोन हजार तेवीस किंवा दोन हजार बावीस अशी कॅलेंडर असायला हवी. त्यापूर्वीची कॅलेंडर ही आपण वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. होय, वाहत्या पाण्यात, कारण या कॅलेंडरमध्ये अनेक देवी देवतांचे फोटो आणि तसबिरी असतात. जर तुम्ही अशा कॅलेंडरला एखाद्या कचऱ्याच्या पेटीमध्ये किंवा एखाद्या घाणेरड्या जागी ठेवून दिलं किंवा ते फेकून जर दिलं तर त्यामुळे त्या देवी देवतांचा अपमान होतो. आणि अशा वेळी अनेक जण तर हे कॅलेंडर जाळताना सुद्धा दिसून येतात किंवा त्याचा वापर रद्दीसाठी रद्दीसारखा केला जातो. तर या चुका आपण कटाक्षाने टाळा. वाहत्या पाण्यामध्ये जुनी कॅलेंडर्स आपण प्रवाहित करावीत, तोच सर्वोत्तम मार्ग आहे. नवीन कॅलेंडर कधीही जुन्या कॅलेंडरवरती आपण लावू नका, यामुळे दोष उद्भवतात. मित्रांनो, आता जाणून घेऊया की हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो नक्की कसा करावा. कॅलेंडर खरेदी करताना, नवीन वर्षाचं कॅलेंडर खरेदी करताना त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे विध्वंसक चित्र नसावीत. महाभारतातील युद्धाचा प्रसंग नसावा. हिंस्त्र प्राण्यांची किंवा अगदी अलीकडे आपण पाहतो की अत्यंत अश्लील अशा प्रकारची चित्र असणारी कॅलेंडर्स बाजारात येत, बाजारात येतात. तर अशा प्रकारचे कॅलेंडर्स कृपया आपण आणू नका.
बुडणारं जहाज हे सुद्धा चित्र त्यावरती नसावं. ज्या ज्या अशुभ गोष्टी आहेत या अशुभ गोष्टींचं चित्र नसणारं असं कॅलेंडर आपण नेहमी खरेदी करावं. बाजारामध्ये अनेक प्रकारचे कॅलेंडर्स मिळतात. तुम्ही तुमच्या घरासाठी एक कॅलेंडर घेऊन या की जे चांगलं आहे आणि त्यासोबत जो उपाय आपल्याला करायचा आहे या उपायासाठी एक सेपरेट कॅलेंडर तुम्ही खरेदी करू शकता. हे मी तुम्हाला का सांगतोय, जसं की तुम्हाला जशी गरज पडेल त्याप्रमाणे तुम्ही या कॅलेंडरची दिशा बदलू शकता, या कॅलेंडरचा वापर करू शकता. तुमच्या घरासाठी एक स्वतंत्र कॅलेंडर घेऊन या आणि तुम्हाला जो उपाय करायचा आहे त्या उपायासाठी एक वेगळं कॅलेंडर आणा. हे वेगळं कॅलेंडर आणल्यानंतर हा उपाय करण्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाच्या पेनाचा, शाईचा वापर करायचा आहे. तुम्ही स्केच पेन वगैरे वापरू शकता. तर असा एक स्केच पेन किंवा हिरव्या रंगाचा कोणताही एक पेन आपण घ्यायचा आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ही मनोकामना उदाहरणार्थ की तुम्हाला तुमचं घर पूर्ण व्हावं असं वाटतंय किंवा तुम्हाला जॉब लागावा, चांगली नोकरी मिळावी असं तुम्हाला वाटतंय किंवा तुमचं अमुक अमुक काम आहे ते या या तारखेपर्यंत पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटतंय, तर त्याची एक निश्चित अशा प्रकारची तारीख ठरवा. जसं की माझं घराचं स्वप्न आहे तर साधारणपणे दोन हजार चोवीस या वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये माझं घराचं स्वप्न पूर्ण व्हावं, माझं घर बांधून पूर्ण व्हावं असं जर तुम्हाला वाटतंय तर तुम्ही त्या डिसेंबर महिन्यातली एखादी तारीख निश्चित करा, फिक्स करा. जसं की पंधरा डिसेंबर, तर त्या पंधरा या तारखेला तुम्ही गोल करायचं आहे, हिरव्या पेनाने गोल करायचंय. हिरव्या रंगाच्या पेनाने त्या पंधरा डिसेंबर या तारखेला आपण गोल करायचं आहे आणि गोल केल्यानंतर त्या गोलाच्या वरती, त्या सर्कलच्या वरती तुम्ही तुमची जी इच्छा आहे, जसं की घर व्हायचं आहे तर घर हा शब्द त्या ठिकाणी लिहायचा आहे. तुमचे विवाह होत नाहीत, लग्न जुळत नाहीत तर विवाह असं तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. तुम्हाला जॉब नाहीये, नोकरी नाहीये तर नोकरी किंवा जॉब तसं तुम्ही लिहू शकता. तुमची जी काही इच्छा आहे, तुम्हाला भरपूर श्रीमंत व्हायचंय तर त्या ठिकाणी पैसा किंवा धन हा शब्द तुम्ही लिहू शकता. जे तुमच्या मनामध्ये आहे ती तुमची इच्छा अगदी एक दोन शब्दामध्ये त्या सर्कलच्या वरती आपण लिहायची आहे आणि लिहिल्यानंतर त्या तारखेकडे, त्या इच्छेकडे एकटक आपण पाहायचंय. याला त्राटक करणं असं म्हणतात. तंत्रशास्त्रात त्याला त्राटक असं संबोधलं जातं. अगदी एकटक आपण त्याच्याकडे पाहायचं आहे, त्याचं त्राटक करायचंय पाच मिनिटे, दहा मिनिटे, पंधरा मिनिटे. आणि हे त्राटक करत असताना मनामध्ये सातत्याने विचार करायचे आहेत. जसं की घराचं स्वप्न आहे तर माझं घर बनून पूर्ण झालेलं आहे, घराचा रंग पहा, घराचा आकार पहा, किती मजली घर आहे, कोणत्या ठिकाणी आहे, घरामध्ये तुम्ही तुमचं कुटुंब अगदी आनंदाने राहत आहात.
तुमच्या घराची प्रतिमा ही तुमच्या मनपटलावरती, तुमच्या मनाच्या पटलावरती उमटायला हवी. तुम्हाला पैशांचं पैशांची आस आहे, पैसा मिळावा असं वाटतंय, तर तुम्ही जो काही उद्योगधंदा करताय तर एक खूप छान अशा प्रकारचा तुमचा बिझनेस चालू आहे, तुमचा जॉब चालू आहे, नोकरी चालू आहे, त्यातून मोठ्या प्रमाणात तुम्हाला पैसा मिळतो आहे, भरपूर पैसा तुम्ही नोटा मोजत आहात. तुमच्या तिजोरीमध्ये त्या पैशांच्या ज्या पैशांच्या गड्डी आहेत, जे बंडल्स आहेत ते तुम्ही ठेवत आहात. हे तुम्ही मनोमन पाहायचं आहे. तुम्ही बँकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर एखादी स्लिप अशी भरताय की ज्यामध्ये लाखो रुपये तुम्ही तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करत आहात. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मनपटलावरती या सर्व गोष्टी आणायच्या आहेत. त्राटक करायचं आहे पाच मिनिटे, दहा मिनिटे, पंधरा मिनिटे आणि त्राटक केल्याच्या नंतर मनोभावे हात जोडून आपल्या कुलदेवतेला, आपल्या इष्टदेवतेला, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे, विश्वास आहे, निष्ठा आहे, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवी देवतेचं स्मरण करायचं आहे आणि माझी ही इच्छा या तारखेपर्यंत पूर्ण होऊ दे अशी मनोभावे आपण इच्छा व्यक्त करायची आहे, मागणं मागायचं आहे. अशा प्रकारे हा उपाय आपण या ठिकाणी संपन्न केलेला आहे. त्यानंतर आज जी काही तारीख असेल, आज जी काही तारीख असेल आपण त्या तारखेवरती यायचंय. तारीख कोणतीही असू देत, आज जी तारीख आहे, तुम्ही हा व्हिडिओ ज्या दिवशी पाहताय, हा उपाय तुम्ही ज्या दिवशी करताय त्या तारखेवरती आपण यायचं आहे आणि त्या तारखेला सुद्धा हिरव्या पेनाने गोल करायचंय आणि गोल केल्यानंतर वरती लिहायचंय प्रारंभ किंवा सुरुवात. प्रारंभ म्हणजे आजपासून तुमची ती इच्छा, तुमचं ते स्वप्न पूर्ण होण्यास सुरुवात झालेली आहे. कुलदेवतेला मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे तुमच्या इष्टदेवतेला. एकतर कुलदेवतेला करा किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाला प्रार्थना करायची आहे की आजपासून आमचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही तन मन धनाने प्रयत्न करणार आहोत, आमचं शंभर टक्के योगदान आम्ही देणार आहोत, तेव्हा आमची ही इच्छा लवकरात लवकर या दिवसापर्यंत पूर्ण करा. आणि त्यानंतर दररोज मनोभावे आपण हीच प्रार्थना प्रत्येक तारखेला गोल करणार आहोत. आपण उदाहरणार्थ आपण एक तारखेपासून, एक जानेवारीपासून आपण प्रारंभ केला, एक तारखेला आपण गोल केलेला आहे, आपली इच्छा बोलून दाखवली आहे. दुसऱ्या दिवशी दोन तारखेला पुन्हा एकदा गोल करायचा आहे, फक्त गोल करायचा आहे, गोल करायचा आहे आणि मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची. प्रत्येक दिवसाला आपण गोल करत चला. पहिल्या दिवशी आपण जो गोल केला होता त्यानंतर त्या गोलापासून पुढच्या तारखेकडे एक बाण दर्शवा की आता हे जे काम आहे हे या दिशेकडे चालू झालेलं आहे. तुम्ही एक तारखेला गोल केलं तर दोन तारखेकडे एक बाण करा, म्हणजे या दिशेने आता या कामाची वाटचाल झालेली आहे, इच्छापूर्तीकडे आपण जात आहोत. दररोज आपण एक गोल न चुकता करायचा आहे, दररोज न चुकता करायचा आहे. जर एखाद्या दिवशी तुम्हाला कुठेतरी बाहेरगावी जावं लागलं तर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चार पाच दिवसांनी घरी आल्यानंतर जे काही दिवस होते त्यांना गोल करा. तुम्ही जिथे कुठे असाल मनातल्या मनात त्या तारखेकडे पाहत, कॅलेंडरकडे पाहत, त्या तारखेकडे पाहत तुम्ही दुसऱ्याच्या घरामध्ये त्याला गोल तर काही करू शकत नाही, परंतु त्या तारखेकडे त्राटक करा आणि मनोभावे प्रार्थना करा, मनातल्या मनात करा. घरी आल्यानंतर ते संपूर्ण गोल आपण पूर्ण करा. मित्रांनो, हा उपाय केवळ ज्योतिषशास्त्रच नव्हे, तंत्रमंत्रशास्त्रच नव्हे, तर लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल किंवा इच्छापूर्तीचे जे जे काही अन्य मार्ग आहेत त्या प्रत्येक मार्गामध्ये सुचवलेला आहे. विश्वास आहे तुम्ही किती श्रद्धेने आणि किती कॉन्फिडन्सने, किती आत्मविश्वासाने हा उपाय करता. नक्की करून पहा. नवीन वर्षामध्ये, या नूतन वर्षामध्ये, जरी हे वर्ष हिंदूंचं नाहीये तरी सुद्धा हे कॅलेंडर अगदी घरोघरी वापरले जातात. आणि लक्षात ठेवा, ज्या गोष्टी सर्रास वापरल्या जातात त्या वस्तूंचा प्रभाव कळत नकळत आपल्या जीवनावर नक्की पडत असतो. तेव्हा भेदभाव सोडून द्या, हे हिंदूंचं आहे की इतर कुणाचं आहे. तुम्हाला जाणून घ्यायचंय की ही प्रकृती, हा निसर्ग नक्की कशा प्रकारे काम करतो. तेव्हा भाषा असो, प्रांत असो किंवा इतर काहीही असो, या सर्वांचे भेद विसरून जा आणि त्या परमात्म्याशी एकरूप व्हा, निसर्गाशी एकरूप व्हा. तो परमात्माच तुमच्या मनातील अनंत प्रकारच्या इच्छा नक्की पूर्ण करतो. गरज आहे त्याच्यावरती विश्वास ठेवण्याची आणि त्या दिशेने आपण तन मन धनाने शंभर टक्के प्रयत्न करण्याची. आपल्या नशिबाला आपल्या कर्माची जोड नक्की देऊन पहा, तुमचं नशीब उजळल्याशिवाय राहणार नाही. याबरोबरच आम्ही या ठिकाणी थांबत आहोत. व्हिडिओ आवडला असेल कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये ओम नमो नारायणा किंवा तुमच्या आवडत्या देवी देवतेचं नाव लिहा. सोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, कुटुंबियांना शेअर करा, जेणेकरून जर त्यांचं भलं झालं, कल्याण झालं तर त्याचं पुण्यफळ हे तुम्हाला सुद्धा काही अंशी का होईना मात्र निश्चितच मिळेल. आहेत त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे धार्मिक उपाय आपणापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद. ओम नमो नारायणा.